अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
गावराई गिरोबा मंदिरात हरिनाम सप्ताह संपन्न. गावराई येथील श्रीदेव गिरोबा मंदिरात हरिनाम सप्ताह निमित्ताने डबलबारी व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या हरिनाम सप्ताहाचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला. सालाबादप्रमाणे कुडाळ तालुक्यातील गावराई येथील गिरोबा मंदिर येथे हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी जत्रोत्सवानंतर 2 दिवसांनी गिरोबा मंदिरात हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने विविध धार्मिक कार्यक्रम, भजन तसेच सुप्रसिद्ध बुवा यांची डबलबारी सादर केली जाते. यावर्षीही अशा पद्धतीने मोठ्या उत्साहात भाविक भक्तांच्या उपस्थितीत हरिनाम सप्ताह संपन्न झाला. यावेळी भाजपा ओरोस मंडळ अध्यक्ष दादा साहिल, माजी पंचायत समिती सदस्य परशुराम परब खानोलकर, दशावतार पेटीवादक पप्पू घाडीगावकर, व्यंकटेश नर गुंडूसोबत दाजी गावडे, प्रकाश परब, वाचरमन सुनील गावडे, भावेश लाड, विराज बावकर, जीजी गावडे आदीसह मानकरी ग्रामस्थ भाविक डबलबारी रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपा ओरोस मंडळ अध्यक्ष दादा साहिल, माजी पंचायत समिती सदस्य रानबांबुळी सरपंच परशुराम परब आदींची मनोगते झाली.
शुभेच्छा देतो. चांगली अशी रंगतदार बारी करून दे आणि लोकांचं मनोरंजन होऊन दे. आणि महत्त्वाचं बोलायचं म्हणजे मी पण या गावामध्ये प्रतिनिधित्व 5 वर्ष केलं. लोक चांगले आहेत, प्रेमळ आहेत, कामं पण करून घेतात. आणि त्याच प्रकारे आता आपली सत्ता पण आहे. आपले राणेसाहेब दादांनी जसं शब्द दिला तसं मी पण तुम्हाला सांगतो, जसं आम्ही त्यावेळी काम केलं तसंच आजही तुम्हाला सांगतो, आपल्या गावचं जे विकास कामाचा धडाका आहे तो नक्कीच पूर्ण होईल. आपण या गिरोबा चरणी आपण सर्वजण नतमस्तक होऊया आणि प्रार्थना करूया की आपल्या गावातली सर्व कामं आपल्या इच्छेप्रमाणे पूर्ण होत. एवढेच मी आज सर्वांना शुभेच्छा देतो आणि ते.
हे काही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे राजकीय काही बोलणार नाही, परंतु हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने पहिल्याच दिवशी आज या ठिकाणी अतिशय नामवंत बुवांची, आमच्या सगळ्या सिंधुदुर्गाचे नव्हे तर अख्ख्या कोकणवासियांचे लाडके बुवा आणि आमचे मित्र, सहकारी, मार्गदर्शक आमचे गुंडू बुवा आणि सन्माननीय नरबुवा यांची डबलबारी या ठिकाणी आपण सर्वांनी आयोजित केलेली आहे. आपण सगळेजण त्याचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आतुरलेले आहात आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मानसन्मान केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
खरं म्हणजे एखादा धार्मिक कार्यक्रम असला की थोडंसं दडपण असतं मनावर, कारण आता स्वप्नीलने बरेच उल्लेख केलेत. ते उल्लेख करत असताना राजकीय कोणत्याही प्रकारचं भाषण न करता किंवा राजकीय टिप्पणी न करता नक्कीच गावराई गावची जी जबाबदारी आहे ती आम्ही स्वीकारलेली आहे. आणि सन्माननीय निलेश राणे साहेबांनी आमदार झाल्यानंतर जर पहिला निधी कुठल्या गावासाठी देऊ तर तो गावराईसाठी देऊ असा शब्द देखील आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यासमक्ष दिला होता. आणि त्यानिमित्ताने गेल्या 3 वर्षात बऱ्यापैकी कामं, विकास कामं आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्याने आमचे वालावलकर साहेब समोर उभे आहेत कॅमेरा घेऊन, हे सुद्धा कायम सातत्याने आठवड्यातनं 1 ते 2 फोन वालावलकर साहेबांचे आणि त्या ठिकाणी कायम असतात आणि ते सातत्याने पाठपुरावा आपण सर्वजण करत असतात. त्यामुळे विकास कामांच्या बाबतीत येणाऱ्या 5 वर्षात कोणत्याही प्रकारची कमी या ठिकाणी होणार नाही असं मी आपल्याला आश्वासन देतो. कारण आपले खासदार राणे साहेब आहेत, आपले आमदार राणे साहेब आहेत आणि आपले पालकमंत्री पण राणे साहेब आहेत. त्यामुळे तिन्ही राणे या ठिकाणी उभे असल्यामुळे आपल्याला या त्रिमूर्ती, जसं आपण म्हणतो ब्रह्मा विष्णू महेश असेल तर सगळं जग त्या ठिकाणी येतं, तसे तिन्ही राणे साहेब जर एकत्र आले तर संपूर्ण सिंधुदुर्ग नव्हे तर पूर्ण कोकणाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या नव्हे तर येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षाच्या कालावधीत आपले जे काय राहिलेले प्रलंबित असलेले प्रश्न आहेत, मग ते कोणत्याही प्रकारचे असतील, विकास कामांचे असतील, आरोग्यविषयक असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील ते 100% त्या ठिकाणी मार्गी लागतील अशी या ठिकाणी या गिरोबा चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आणि गिरोबा नक्कीच आपल्या सन्माननीय खासदार नारायण राणे साहेब, आमदार सन्माननीय निलेश राणे साहेब आणि आपले होणारे पालकमंत्री सन्मान नितेश राणे साहेब यांना त्या ठिकाणी त्या प्रकारचं बळ देतील. त्यांच्या सगळ्या मनोकामना, आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना बळाची, त्यांना जी धार्मिक किंवा त्यांना आध्यात्मिक बळाची गरज आहे ते आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी गिरोबा चरणी आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. आणि येणाऱ्या कालावधीत आपल्या सगळ्यांच्या सिंधुदुर्गाचा, नुसता गावराई गावचा नाही तर सिंधुदुर्गाचा कायापालट होण्याचं स्वप्न जे राणे साहेबांनी बघितलं आहे ते स्वप्न साकार होण्याची ही योग्य वेळ आहे. आणि त्या निमित्ताने आपण सगळ्यांनी देवाचरणी प्रार्थना करूया की या सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळून देत, दीर्घायुष्य मिळून देत आणि आपल्या देखील सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळून देत, दीर्घायुष्य मिळून देत. त्याचबरोबर दोन्ही बुवांना या डबलबारीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि त्यांनी लोकांचं मनोरंजन अशाच प्रकारे करत राहू अशी त्यांना देखील श्रीदेव गिरोबाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव मोरया मोरया गोड हे नाम तुझे. मोरया मोरया. महिला मंडळ ST सगळे फुल आणि नवरो पाटणा टमटम मधना येतात. आमची बेकार परिस्थिती झाली हो. त्याच्यानंतर 1500 रुपये तुमका, तुमका पण भेटणार 500 रुपये चुना तंबाखूसाठी. पण अजून ते येवचा हळूहळू येतीस की. कोणाचा होऊचा असत ना तुमका लाडका जानू लाडकी सोना सगळं योजना भेटणार, काय काळजी करायचा नाही. ह्या काय हळूहळू बारी पेटवीत नेत आहे. गुंडू बुवा म्हटल्याच्या नंतर अगदी समोरच्या बुवाक सांभाळून घेतात. कधी कधी आमचा लय पेटता, पण ठीक आहे तेवढ्या पुरता. आता बुवा तुमचं नादच नाही करायचो हो. माका म्हणजे बघितल्यावर बुवा समाधान वाटता. जास्त करून तुमचो जो हात भरलेलो हा ना एकदा तरी देवावो घालू माका भाड्या भाड्या असू दे. ह्या मनोरंजन म्हणून आता बुवा फक्त बघित राहा काय करतील माझा. आणि काय ही भूमी म्हटल्याच्या नंतर गावराई भूमी म्हटल्याच्या नंतर सगळे भजनी श्रोते जाणकार. माझ्या या पंचक्रोशीत जास्त बारवे झाले नसतील, 8-10 बारवे लहानपणापासून झाले असतील. पण हल्ली टॉपचे बुवा म्हणजे आमचे गुंडू बुवा आहेत. अजूनही बुवांबरोबर कार्यक्रम करणारे, पण माझ्यासारख्या छोट्या कलाकारात बुवा घेतलात, खरोखर लाख लाख आभार मानतोय. गोड माणूस असो. सुरुवात करूया. काय काळजी नाही, जमत तसा वाजवायचा विदाऊट रेसल. हा आ विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊवाचे नाम रे. हा देवांचा तो देव रे, तो हा स्वयं देव रे. देवांचा तो देव रे, देवांचा तो देव रे, तो हा स्वयं देव रे. प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, स्वामी तुझी आण रे.
Number 1 Nirdhar news, Koras.